नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्लोक दादूस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आपल्या घरातील म्हणा किंवा मुलांची अभ्यासात प्रगती होत नाही किंवा तुमच्या घरातील एखादी व्यक्ती व्यवसाय करते किंवा नोकरी करते त्यामध्ये त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही, ज्या पण काय अडचणी असतील त्यावेळेस मग त्यासाठी काय करायचं आहे की अकरा लवंगाचा उपाय करायचा आहे. किंवा मग त्यावेळेस तुम्ही मग हा अकरा लवंगाचा उपाय आपल्या मुलांसाठी पण करू शकता. म्हणजेच की मुलांची अभ्यासात प्रगती होत नाही किंवा पाहिजे तशी नोकरी मिळत नाही त्यावेळेस मग हा उपाय तुम्ही केल्यामुळं काय होईल की तुमच्या मुलाची अभ्यासात वगैरे प्रगती होईल आणि पाहिजे तशी नोकरी मिळेल. तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय कसा करायचा आहे अकरा लवंगाचा, आईने आपल्या मुलांसाठी केला तरी हरकत नाही, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण एखादा उपाय वगैरे करतो, सेवा वगैरे करतो, त्यावेळेस मग महिलांना मासिक धर्म असेल तर मग सेवा किंवा उपाय वगैरे करता येत नाही. त्यावेळेस मग घरातील पुरुषांनी पण हा उपाय केला तरी हरकत नाही. पण घरामध्ये सुतक वगैरे असेल तर त्यावेळेस मग आपल्याला हा उपाय करता येणार नाही घरात कोणत्याही व्यक्तीला. तर मग काय करायचं आहे आजच्या दिवशी म्हणजेच की संकष्टी चतुर्थी ही या वर्षाची शेवटची संकष्टी चतुर्थी आहे, कारण हा महिना म्हणजे हे वर्ष संपणार आहे आणि हा शेवटचा महिना आहे डिसेंबर महिना. ज्यावेळेस पण पुढच्या महिन्यात चतुर्थी येईल त्यावेळेस पण तुम्ही मग ह्यावेळेस तुम्हाला उपाय करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही पुढच्या वेळेस पण करू शकता. तर मग काय करायचं आहे, सकाळी लवकर उठल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही आंघोळ करणार असेल त्यावेळेस मग आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही दोन थेंब गंगाजल टाकून स्नान करायचे आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि हळदीचं लेपन करत असताना दरवाजावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. तर यामुळे काय होतं की स्वस्तिक हे प्रत्येक शुभतेचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे स्वस्तिक काढल्यानंतर माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते. आणि आपला उंबरठा जर सजवलेला वगैरे दिसला किंवा घराबाहेर आपण पाणी वगैरे शिंपडलं, घराबाहेर स्वच्छता वगैरे दिसली तर मग माता लक्ष्मी घरात प्रवेश करते. तर त्याचप्रमाणे मग मग काय करायचं आहे नंतर की ज्यावेळेस तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला नोकरीमध्ये यश मिळत नसेल तर त्या व्यक्तीसाठी खास काय करायचं आहे, थोडीशी हळद आणि थोडंसं कच्चं दूध अंगाला लावून मग स्नान करायचे आहे. मग त्या व्यक्तीने काय करायचं आहे, स्नान करत असताना एक मंत्र म्हणायचा आहे, हर हर गंगे असा मंत्र म्हणून मग स्नान करायचं आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, ज्यावेळेस तुमचं सकाळचं म्हणजे स्वच्छता वगैरे झाल्यानंतर देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे. हा उपाय मग देवपूजा झाल्यानंतर पण तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावरती गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आणि नंतर अभिषेक वगैरे झाल्यानंतर आता गणपती बाप्पांना सगळ्यात जास्त प्रिय ज्या वस्तू आहेत त्या मग आपल्याला आवर्जून आणायच्या आहेत. म्हणजेच की लाल जास्वंदीचं फूल आणायचं आहे, एकवीस दुर्वांची जुडी आणायचं आहे आणि मग गुळ खोबऱ्याचा नैवेद्य बनवायचा आहे किंवा मग तुम्ही मोदक पण बनवू शकता. आणि मग नंतर काय करायचं आहे, अभिषेक करून वगैरे झाल्यानंतर गणपती बाप्पाला लाल फूल म्हणा, एकवीस दुर्वांची जुडी हे सगळं अर्पण करायचं आहे. आणि मग गुळ खोबऱ्याचा किंवा मोदकाचा जे पण काही नैवेद्य बनवला असेल तो नैवेद्य मग ठेवायचा आहे. आणि नंतर मग एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे आणि मग ज्या लवंग घ्यायला सांगितल्या आहेत अकरा लवंग घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही मुलासाठी हा उपाय करत असाल तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, दोन मुलं किंवा एक मुलगा एक मुलगी असेल त्या दोघांसाठी पण तुम्हाला करायचं असेल तर मग काय करायचं आहे, वेगवेगळ्या अकरा अकरा अशा लवंग घ्यायच्या आहेत. आणि मग काय करायचं आहे, एक प्लेट किंवा वाटी घ्यायची आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे की जे तुम्ही लाल कापड वगैरे म्हणजेच की वस्त्र वगैरे घेतलं आहे ते वस्त्र मग जी पूजा मांडली आहे तुम्ही त्या पूजेमध्ये ठेवायचं आहे. त्या अगोदर पूजेमध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर ती पंती अस असू शकते किंवा मग एक कणकेचा दिवा तुम्ही बनवलात तरी हरकत नाही. मग कणकेचा दिवा बनवला असेल तुम्ही तर मग काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे, त्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि थोड्याशा अखंड अक्षदा त्यावरती व्हायच्या आहेत आणि मग तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. पण ती जरी घेतली तरी तुम्ही मग असंच करू शकता. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्यामध्ये मग काय करायचं आहे, एक फूल असलेली लवंग आणि हिरव्या रंगाची वेलची टाकायची आहे. यामुळे काय होतं की नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि हिरव्या रंगाची वेलची माता लक्ष्मीला प्रिय असते. त्यामुळे मग आजच्या दिवशी आवर्जून दिवा प्रज्वलित केल्यानंतर ह्या दोन वस्तू मग टाकायच्या आहेत. आणि मग नंतर काय करायचं आहे, तुम्ही जे अकरा लवंग घेतल्या आहेत तर मग त्या लवंग मग त्या लवंग काय करायच्या आहेत की जे तुम्ही प्लेट किंवा जे वस्त्र घेतलं आहे एक लवंग तुमच्या हातात घ्यायची आहे आणि मग एक वेळा अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. आता जर तुम्हाला अथर्व शीर्ष म्हणता येत नसेल किंवा माहिती नसेल तर तुम्ही गुगलवर म्हणा, यूट्यूबवर म्हणा सर्च केलात तरी पण तुम्हाला माहिती होईल. आणि मग एक अथर्व शीर्ष म्हणून पूर्ण झाल्यानंतर ती एक लवंग मग तुमच्या तुम्ही जे पोटली बनवण्यासाठी घेतला आहे वस्त्र त्यावरती ठेवायचे आहे किंवा प्लेट किंवा वाटीमध्ये मग ठेवायचे आहे. असं करून मग तुम्हाला अकरा वेळा म्हणायचं आहे किंवा मग तुम्ही ओम गण गणपते नमः असं पण म्हणू शकता. ज्यांना अथर्व शीर्ष माहिती नसेल त्यांनी ओम गण गणपते नमः असा मंत्र पण म्हणू शकता तुम्ही. आणि जोपर्यंत अकरा लवंग पूर्ण होत नाही तोपर्यंत म्हणायचं आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा मग गणपती बाप्पांना सांगायची आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, त्याची एक पोटली बनवायची आहे आणि मग तिथेच ठेवायची आहे.
आणि मग असं करत तुम्हाला अकरा लवंग आहेत आणि दोन मुलांसाठी केलं असेल तर मग त्यावेळेस वेगवेगळं तुम्हाला म्हणायला लागेल. आणि मग असं करून दररोज काय करायचं आहे की ज्यावेळेस तुमची संध्याकाळी म्हणा गणपती बाप्पाचं आरती वगैरे करून होईन, उपवास वगैरे सोडून, त्यावेळेस मग संध्याकाळच्या वेळेस काय करायचं आहे, ती पोटली मग रात्रभर पूजेमध्येच ठेवायची आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी मग एक लवंग घ्यायची आहे आणि मग अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. आणि मग काय करायचं आहे, तुमचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल, ज्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय केला आहात त्या व्यक्तीला मग खायला द्यायची आहे. मग लवंग ही खाल्ल्यामुळे कोणताही त्रास होत नाही, कारण लवंग ही शरीरासाठी चांगलीच असते. त्यामुळे मग दररोज एखाद एक लवंग जरी खाल्ली तरी त्याचा परिणाम चांगलाच होईल. मग यामुळे काय होतं, हा जो उपाय आहे हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल किंवा नोकरीमध्ये यश मिळेल किंवा तुमच्या घरात पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर मग त्या अडचणी पण दूर होण्यास मदत होते. तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय करत असताना तुम्ही मग अशी जी सेवा आहे तर ही सेवा तुम्ही दररोज एकवीस दिवस करू शकता. जर तुम्हाला दररोज करणं शक्य होत नसेल एकवीस दिवस तर मग प्रत्येक संकष्टीला ही सेवा करायची आहे. म्हणजेच यामुळे काय होईल की आपल्याला दररोज सेवा करणं शक्य होत नाही, त्यामुळे मग प्रत्येक संकष्टी चतुर्थीला मग ही जी सेवा म्हणा उपाय म्हणा मग हा आपल्याला करायचा आहे. यामुळे आपल्या घरातील अडचणी दूर होण्यास मदत होते आणि गणपती बाप्पांची कृपा आपल्यावरती राहते आणि आपल्या घरातील विघ्न दूर होतात. तर मग हा जो उपाय आहे तर हा तुम्ही मग आवर्जून उपाय करून बघू शकता. तुमच्या घरात ज्या पण काय अडचणी असतील त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः किंवा श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.